नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत बघा, सत्तावीस एप्रिल शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातील बातम्या, शासन निर्णय, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर वेळ वाया न घालता आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. इथं तुम्ही पहिली बातमी बघू शकता, मुंबईचा पारा वाढणार, तीन दिवस हीट वेव्ह अलर्ट, ठाणे रायगडलाही हवामान विभागाचा इशारा. पालघर जिल्ह्यावर पाणी कपातीचे संकट ओढवण्याची शक्यता, धरणात केवळ पस्तीस टक्के पाणीसाठा शिल्लक. नंतरची न्यूज बघा, तलावात पाण्याचा थेंबही नाही, नाशिकमधील या सोळा गावांचा पाणी प्रश्न गंभीर. त्यानंतरची न्यूज बघा, ई वाहनांची मागणी वाढते, चालू वर्षात जगभरात एक पॉईंट सत्तर कोटी वाहने विकली जातील असा अंदाज. लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीस, लोकसभा निवडणुकीत दुसऱ्या टप्प्याचे आज मतदान, बारा राज्यात एक हजार एकशे अठ्ठ्याण्णव उमेदवार रिणांगणात. सुप्रीम कोर्ट आता व्हॉट्सअपवर केसची अपडेट पाठवणार, सरन्यायाधीशांचा मोठा निर्णय. जेईई मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर, महाराष्ट्रात सात जणांना मिळाले शंभर टक्के गुण. हिमालयातील भौगोलिक हालचालीमुळे भारतातील सिंधुगंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्यांचा मोठ्या संकटात, इस्रोने दिला धोक्याचा इशारा. त्यानंतरची न्यूज बघा, उत्तर मध्य मुंबईत वर्षा गायकवाड यांना काँग्रेसकडून उमेदवारी, अमेरिकेचे नागरिकत्व घेण्यात भारत दुसऱ्या क्रमांकावर. त्यानंतरची न्यूज बघा, खासदार संजय राऊतांनी जळगावातून निवडणूक लढवावी, गुलाबराव पाटलांचं ओपन चॅलेंज. सलमान खानच्या घरावर झालेल्या गोळीबाराप्रकरणी मुंबई गुन्हे शाखेने पंजाबमधून बंदूक पुरवठा करणाऱ्याला दोन आरोपींना केली अटक. नंतरची न्यूज बघा, आपला शब्द म्हणजे शब्द, राहुल कुल राष्ट्रवादीत येऊन येऊ दे, उद्या मंत्री करतो, अजित पवार. त्यानंतरची न्यूज बघा, बच्चू कडू महायुतीच्या विरोधात आक्रमक, अमरावतीनंतर आता या मतदारसंघाचा प्रचार करणार. बच्चू कडू आणि महायुतीच्या विरोधात भूमिका घेत अमरावतीतील प्रहार पक्षाकडून दिनेश बुब यांनी यांना उमेदवारी दिली होती. नंतरची न्यूज बघा, तरुणीवर बलात्कार, केस कापून केलं विद्रूप, मुस्लिम धर्म स्वीकारण्याची सक्ती केल्याचा आरोप. मीरा रोडमध्ये राहणाऱ्या सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार करून तिच्यावर मुस्लिम धर्म स्वीकारण्याची सक्ती केल्याचा प्रकार समोर आला आहे. त्या तिची अश्लील छायाचित्रे काढून तिच्याकडून लाखो रुपये उकळण्यात आले होते. स्वाईन फ्लू आजाराने मालेगावात निवृत्त अधिकाऱ्याचा मृत्यू. मालेगावातील निवृत्त अधिकाऱ्याचा स्वाईन फ्लू आजाराने मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या आरोग्य विभागाने विविध उपाययोजना हाती घेतलेल्या आहेत. मुंबईतील सर्वात मोठा सायबर स्कॅम, महिलेची पंचवीस कोटी फसवणूक, चोरांची ट्रिक अशी होती. बहुराष्ट्रीय कंपनीची प्रमुख असलेल्या एका महिलेची तब्बल पंचवीस कोटी रुपयाची फसवणूक करण्यात आलेली आहे. हा सर्वात मोठा सायबर स्कॅम असल्याचे सांगितले जात आहे.
मी चवताळलेल्या माणसासारखा शोधून कान फटवेन. ट्रोलिंगबद्दल महेश मांजरेकर संतापले, म्हणाले मी तुम्हाला मी तुम्ही तुम माझ्या काम कामावर बोला, पण दरवेळी माझ्या आईला का बोलता? महेश मांजरेकरांचा संताप. नांदेड व्हीव्हीपॅट ईव्हीएम मशीन कुऱ्हाडीने फोडली. नांदेडमधली घटना आहे बघा. नांदेड जिल्ह्यात सर्वत्र मतदान शांततेने सुरू असताना बिलोली तालुक्यातील रामतीर्थ येथे मात्र व्हीव्हीपॅट व ईव्हीएम मशीन कुऱ्हाडीने फोडल्याची घटना उघडकीस आली. आमच्या पप्पांनी गणपती आणला फेम साईराजची झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेत एंट्री, येणार सात वर्षाचा लीप. चिमुकल्या साईराजने पुन्हा जिंकलं मन, झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेत झळकणार. नंतरची न्यूज बघा. I P एलमध्ये दररोज दोनशे धावांच्या राशी, खेळपट्ट्या, इम्पॅक्ट प्लेअर नियमांचा पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे का? चौकार षटकाराच्या बाबतीतही नवे विक्रम रचले जात आहेत. या आतषबाजीने सपाट खेळपट्ट्या आणि इम्पॅक्ट खेळाडू नियम ही दोन प्रमुख कारणे असल्याचे जाणकारांचे मत आहे. नंतरची न्यूज बघा. D C versus M I live score I P L दोन हजार चोवीस. ईशांत शर्मा आणि वॉर्नर मुंबई इंडियन्स विरुद्धचा सामना का खेळणार नाही? I P एलमधील त्रेचाळीसवा सामना Mumbai Indians versus Delhi Capital यांच्यात होणार आहे. हा सामना दिल्लीच्या घरच्या मैदानावर म्हणजेच अरुण जेटली स्टेडियमवर खेळला जाणार आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, ब्रेकिंग न्यूज, शासन निर्णय तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.